लाडकी बहिणीच्या लाडक्या ताईंना खुशखबर, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. 1 लाख रुपये कर्ज तुम्हाला भेटणार आहे. लाडक्या ताईंना तुम्ही बरोबर ऐकलंय, ज्याची तुम्ही बरेच दिवसापासून आतुरतेने वाट बघत बसलो होतात तो म्हणजे कर्ज कधी भेटणार आहे सर, हे कर्ज कधी भेटणार आहे? तर लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला कर्ज भेटणार आहे. त्याचा व्याजदर काय असणार आहे, कोणाकोणा ताईला भेटणार आहे, कशा स्वरूपात भेटणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे लाडक्या ताईंनो. तर कोणत्या कोणत्या लाडक्या ताईंना 1 लाख रुपयापर्यंत कर्ज हवाय, पट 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 कमेंट बॉक्स मध्ये सांगायचंय. खूप महत्वाची बातमी आली आहे लाडक्या बहिणीसाठी, महिलांसाठी ही मोठा निर्णय या ठिकाणी सरकारचा मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे आणि तुमच्यासाठी ही खुशखबर आलेली आहे लाडक्या ताईंनो. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, कारण की 1 लाखाची गोष्ट आहे, सोपी गोष्ट नाहीये लाडक्या ताईंनो. 1 लाखापर्यंत तुम्हाला कर्ज भेटणार आहे. कोण कर्ज देणार आहे, कोणत्या बँकेतून तुम्हाला भेटणार आहे, पात्रता काय असणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे लाडक्या ताईंनो. चला वेळ न वाया घालवता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आणि त्याचबरोबर एक छोटा प्रश्न तुम्हाला विचारतोय, तो म्हणजे 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला कर्ज भेटलं, तुम्हाला कसं वाटणार आहे? तुमचं नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचा आहे आणि तुम्हाला 1 लाख रुपये कर्ज हवंय का, एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय लाडक्या बहिणीनो. त्यासाठी व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओ कोणीच थांबवायचा नाही. आणि ज्याच्यासाठी तुम्ही वाट बघत आहे तो 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता, त्याच्याबद्दल पण काही अपडेट असेल तर तुम्हाला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. चला सगळ्यात सुरुवातीला जूनचा हप्ता, 12वा हप्ता याच्याबद्दल आपण अपडेट देऊया. नंतर त्याचबरोबर 1 लाख रुपये कर्ज नेमकं काय, कशा स्वरूपात भेटणार आहे, खुशखबर काय आलेली ती तुम्हाला सांगणार आहे. तर 1 लाख पर्यंत कर्ज मिळणार आहे लाडक्या ताईंनो. त्याच्यानंतर पात्रता काय असणार आहे, पात्रता <coughs> म्हणजे कोणत्या लाडक्या ताईला हे पैसे भेटणार आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर हे केव्हा तुम्हाला पैसे भेटणार आहेत, म्हणजे कर्ज कधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे, तर ह्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मोठी खुशखबर आली, मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, ती तुम्हाला आता या ठिकाणी सांगणार आहे. चला वेळ वाया घालवता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. काय नेमकी बातमी आहे 1 लाखाची ती आपण बघूया. या ठिकाणी तुमच्या समोर दिसते एबीपी माझा, या ठिकाणी बघू शकता एबीपी माझावर ही बातमी आलेली आहे, टीव्हीवर पण ही बातमी आलेली आहे, न्यूजपेपरला त्यांच्या पण बातमी आलेली आहे. आता बातमी कधीची तुम्ही म्हणत असाल की सर ही जुनी बातमी आहे का, काय 1-2 महिन्यापूर्वीची बातमी का? नाही लाडक्या ताईंनो, आजचीच बातमी आहे, लेटेस्ट बातमी आहे. तुमच्या समोर या ठिकाणी तारीख दिसू शकते बघा, तारीख बघा 21 जून 2025, 21 जून 2025 म्हणजे आजचीच तारीख आहे. लेटेस्ट बातमी तुमच्या पुढे आलेली आहे, एबीपी माझाची ही बातमी आहे. आता बातमी तुमच्या समोर वाचू शकतात, मोठी बातमी, डायरेक्ट हेडलाईनच वाचा बरं का लाडके ताईंनो, बघा हेडलाईनच वाचा डायरेक्ट.
मोठी बातमी, लाडक्या बहिणींना खुशखबर. बघा, लाडक्या बहिणींना खुशखबर. आता भरपूर साऱ्या खुशखबर तुम्हाला यायला सुरुवात झाल्या, कारण की आता निवडणुका लागणार आहेत. ज्या स्वराज्य संस्था असतात बघा, स्थानिक स्वराज्य संस्था, यांच्या आता निवडणुका लागणार आहेत. परत सांगतो लाडक्या ताईंनो, हीच आपली संधी आहे, हीच आपली वेळ आहे आणि या वेळेमध्ये आपल्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्यात आणि वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पूर्ण करून घ्यायच्या. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो बघा, जे आपण मागणी पत्र देत आहोत ते एकदम योग्य वेळेमध्ये आपण देत आहोत आणि योग्य वेळेनुसार आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करायच्या आहेत. 2100 रुपये हप्ता आम्हाला हवा आहे. या ठिकाणी लाडक्या ताईंना काय काय हप्ते तुम्हाला मी सांगितलेत मागण्या, तर का सांगतो लाडक्या ताईंनो, आता निवडणुका लागणार आहेत आणि निवडणुकामध्ये बघा वेगवेगळ्या खुशखबरा तुम्हाला यायला सुरुवात झाली. पहिली खुशखबर बघा या ठिकाणी मोठी बातमी, लाडक्या बहिणींना खुशखबर, 1 लाख रुपयापर्यंत कर्ज भेटणार आहे, तेही 0% व्याजदराने. बघा 0% व्याजदर म्हणजे तुम्हाला 0% व्याजदर आहे. बघा एवढं मोठं या ठिकाणी तुम्हाला गोड बातमी या ठिकाणी भेटली. 1 लाखापर्यंत कर्ज, ज्या लाडक्या ताईंना या ठिकाणी कुणाला व्यवसाय करायचा असेल, कुणाला काही गुंतवणूक करायचं असेल, कुणाला काही काही काम करायचं असेल, घरातलं काम असेल तर त्यांच्यासाठी, कुणाला शिक्षणासाठी लागत असतील तर त्या सगळ्या लाडक्या ताईंना 1 लाखापर्यंत कर्ज आहे. आणि ते पण किती बघा, तेही 0% व्याजदराने, म्हणजे तुम्हाला 0% म्हणजे 0% व्याजदराने हे पैसे भेटणार आहेत. तर पट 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 सर्वांनी सांगायचं लाडक्या ताईंनो, कुणा कुणाला कर्ज पाहिजे आणि 0% कर्ज भेटणार आहे हे त्यांनी डायरेक्ट सांगितलंय. बातमीमध्येच तुम्ही डायरेक्ट वाचू शकता. 0% तुम्हाला हे कर्ज भेटणार आहे, 0% व्याजदराने हे तुम्हाला कर्ज भेटणार आहे. तर नाव सांगा, जिल्हा सांगा आणि तुम्हाला 1 लाख भेटेल, त्याच्यापेक्षा थोडं कमी भेटेल, कुणाला कसं भेटेल ती पात्रता आपण बघूया. कुणाला किती 10,000 भेटणार आहे, 20,000 भेटणार आहे, 50,000 भेटणार आहे, 70,000 भेटणार आहे, 1 लाख भेटणार आहे, कशा स्वरूपात भेटणार आहे ते आपण पात्रतेमध्ये बघणार आहोत. पण 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला कर्ज भेटणार आहे. जशी तुमची रिक्वायरमेंट आहे, जशी तुमची गरज आहे त्याच्यानुसार तुम्हाला 1 लाखापर्यंत कर्ज भेटणार आहे. तर कोणत्या कोणत्या ताईला, लाडक्या ताईला या ठिकाणी 1 लाखापर्यंत कर्ज पाहिजे, पट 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 कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. एवढ्या साऱ्या ताई मला लाईव्ह दिसत आहेत, व्हिडिओ पाहताना दिसत आहेत, सर्वांनी नाव सांगा, जिल्हा सांगा आणि तुम्हाला कर्ज हवंय का पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. बघा एबीपी माझाची ही बातमी तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे. आणि राज्य सरकारचा 4 महामंडळाचा योजना अशा आहेत की 12% व्याजाचा परतावा लाभार्थ्यांना दिला जातो. तर या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींना 1 लाखापर्यंत 0% व्याजदराने कर्ज या ठिकाणी मिळणार आहे. ही बातमी तुमच्या समोर आहे. बातमी काय आहे आपण वाचूया. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर करून सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. एबीपी माझाची ही बातमी आहे, आजची लेटेस्ट बातमी आहे, आजचीच लेटेस्ट बातमी तुमच्या समोर आहे. बघा मुंबईची बातमी लक्षात घ्या, ही मुंबईची बातमी आहे. मुंबईमध्ये या ठिकाणी राज्य सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली असून कोट्यावधी महिला या योजनेच्या माध्यमातून शासनाशी थेट जोडल्या गेलेल्या आहेत. योजनेच्या माध्यमातून महिला आर्थिकदृष्ट्या काहीशी सक्षम बनल्या असून काही महिला लहान सहान उद्योगही सुरू केलेले आहेत. आता मुंबईतले योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना चक्क 0% दराने 1 लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध होणार आहे. बघा परत लिहिलेलं आहे, 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला 0% म्हणजे 0% व्याज दराने तुम्हाला काय भेटणार आहे, या ठिकाणी काय भेटणार आहे, कर्ज भेटणार आहे. एक आनंदाची बातमी समोर आली. सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी, आणि तुम्ही म्हणत असाल की हे कोणी देणार आहे, तर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना 9% व्याजाने देण्यात येणारा कर्ज पुरवठा चक्क 0, म्हणजे पहिले 9% होता बघा, 9% नीट वाचा, तुम्हाला वाचा, नीट वाचा आहे बघा. आता त्यामुळे आता चक्क लाडक्या बहिणींना 9% व्याजदराने देण्यात येणारा कर्ज पुरवठा चक्क चक्क 0% व्याजदराने मिळणार आहे. म्हणजे पहिला 9% भेटत होता, आता डायरेक्ट 0% आलाय, म्हणजे तुम्हाला व्याज पण भरायची गरज नाही. अशा स्वरूपात ही बातमी आलेली आहे. नेमकी बातमी काय ते पण व्यवस्थित समजून घेणार आहोत. असे मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी सांगितलेले आहे. शासनाच्या 4 मंडळातील विविध योजनांमधून ही सवलत देण्यात आलेली आहे. तर लाडक्या ताईंनो एकदम खुशखबर आली, 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला कर्ज भेटणार आहे. तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळे उद्योगधंदे काढू शकतात किंवा वेगवेगळ्या तुमच्या कामासाठी तुम्ही ते यूज करू शकतात किंवा वेगवेगळ्या कामासाठी तुम्ही ते वापरू शकतात. मग तुमची आता तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला ते कसे वापरायचे, कुठं वापरायचे हे तुमच्यावर आहे. तर 1 लाख रुपयापर्यंत कुणाकुणाला हे कर्ज पाहिजे एकदा पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि 0% त्यांनी स्वतःच लिहिलंय, चक्क 0% व्याज दराने, फक्त तुम्हाला काय म्हणजे व्याज दर पण नाहीये. तर अशा स्वरूपाची ही मोठी काय असणार आहे, ही काय म्हणते योजना असणार आहे. या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. लाडक्या ताईंनो, सगळ्या गोष्टी या ठिकाणी दाखवणार आहे, तुम्ही वाचू शकता. या ठिकाणी ABP माझावर पण तुम्ही क्रॉस चेक करू शकता, कारण आपण कोणत्याच गोष्टी चुकीच्या किंवा आपण फेक गोष्टी सांगत नाही. सर्व गोष्टी आपल्या चॅनलवर एकदम खऱ्या सांगितल्या जातात. ABP माझाची बातमी आहे, तुम्ही जाऊन टीव्हीवर पण बातमी आहे, टीव्हीवर बघा, टीव्हीवर पण चालू आहे, टीव्हीवर पण जाऊन मी जाऊन बघू शकता. मुंबई बँक देणार मदतीचा हात, लाडकी बहीण योजना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी दरेकर पण साहेब तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. तर मुंबई बँकेकडून महिलांना 1 लाख रुपयापर्यंत कर्ज या ठिकाणी भेटणार आहे. तर एकदम खरी बातमी आहे, खरी या ठिकाणी टीव्हीवर पण तुम्ही बघू शकता. तर लाडक्या ताईंनो बघा, आणि 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी आता बघा 8-9 दिवस राहिलेले आहेत महिना संपायला, तो या ठिकाणी भेटणार आहे का नाही हे आपण बघणार आहोत, पण शक्यता खूप कमी आहे. परत सांगतो लाडक्या ताईंनो, ह्या 12वा हप्ता या महिन्यामध्ये भेटण्याची शक्यता खूप कमी आहे. म्हणजे तुम्हाला मी मागे पण सांगितलेलं आहे, शक्यता खूप कमी आहे, म्हणजे एक पकडून चला खूप खूप कमी आहे. जुलै महिन्यामध्येच तुम्हाला तो हप्ता भेटणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो काळजी करू नका, पण भेटणार नक्कीच भेटणार आहे, त्याच्याबद्दल पण काळजी करू नका. काही नवीन अपडेट आलं किंवा मी तुम्हाला मागणी पत्र वगैरे देतच आहे लवकरात लवकर भेटण्यासाठी, जर त्याच्याबद्दल काही माहिती आली माझ्याजवळ तुम्हाला नक्कीच ती सांगणार आहे. सगळ्यात फास्ट आपल्या चॅनलवर सांगितलं जाते, लाडक्या बहिणीचं सगळ्यात मोठं आपलं चॅनल आहे, लाडक्या बहिणीचा बुलंद आवाज Tricks Guru तुमच्या सगळ्यांच्या सोबत असणार आहे. मागणी आपण सगळीकडे करत आहोत, लवकरात लवकर यश भेटावं हेच देश तुमच्या चरणी आणि ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो. काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि लाईक करायला विसरू नका. आनंदाची बातमी दिली, आनंदाची बातमी दिली. लाईक केल्याशिवाय कोणत्याच व्हिडिओ ताईंनी जायचं नाही, सर्वांनी लाईक करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.